उद्या सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आहे औदंबर पंचमी औदुंबराचं झाड म्हणजे उमराचं झाड आणि या औदंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो हे आपल्याला माहीतच आहे म्हणूनच औदंबर पंचमीच्या दिवशी नक्की काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्या गाठी थोडंसं पुण्य येईल आपल्या आर्थिक समस्या दूर होतील आपल्या कुटुंबात सुख शांती येईल यामुळे कुठले उपाय केले पाहिजे ते आता आपण बघणार आहोत मंडळी उपायांकडे वळण्याआधी तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की माघ कृष्ण पंचमी दिवशी पंचमी ज्याला औदुंबर पंचमी म्हणतात या औदुंबर पंचमीला काही विशेष घटना घडल्यात जसं भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि औदंबर पंचमीच्या तिथीलाच महाराज पुन्हा अदृश्य झाले म्हणून वाडीला श्री गुरु प्रतिपदेपासून औदंबर पंचमीपर्यंतचा जागराचा महोत्सव होतो श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पादुकांची रात मध्यरात्री महापूजा होते रात्रभर अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमांनी सेवा केली जाते पहाटे पालखी सोहळा होतो पंचमीच्या रात्री जागर केल्यावर पहाटे गोपाळकाला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने साजरा होतो औदंबराच्या वृक्षाचं महत्त्व काय सांगावं नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा हा वृक्ष दैवी गुणांनी युक्त आहे या झाडाच्या आसपास जमिनीत पाणीही आढळतं किंबहुना जिथे पाणी मुबलक असत अशाच जमिनीत हा वृक्ष वाढतो जखम झाल्यावर ती धुण्यासाठी उंबराच्या सालीच्या साली काढ्याने ती धुतली तर जखम वेगाने भरून येते तोंड आलंच त्या सालीचा काढा थोडा घट्ट करून तो तोंडाला आतून लावला तर त्रास वेगाने कमी होतो उचकी थांबत नसेल तर उंबराच्या फळाचा रस प्यावा असंही म्हटलं जातं काविळीत उंबराचे पिकलेले अर्धे पान विड्यातून देतात तापात अंगाची आग होत असेल तर पिकलेल्या उंबराचे फळ खायला देतात असेही सांगितले जाते म्हणजे हा वृक्ष औषधी तर आहेच धार्मिक महत्त्वसुद्धा या वृक्षाला आहे भगवान श्रीहरिविष्णूंनी नरसिंह अवतारात हिरण्यक्षपूचा वध उमरावर बसून केला साशी त्या राक्षसाशी झालेल्या लढाईत भगवान नरसिंहांना जखमा झाल्या त्यांच्या नखांना विषबाधा झाली त्यातून त्यांनी आपली नखं उमराच्या खोडात खुपसून विष बाधेला शमन केलं माता लक्ष्मीने उंबराची फळं वाटून त्याचा लेप नरसिंह भगवानांच्या जखमांना लावला आणि मग हा जखमांमधून होणारा दाह थांबला अशी पौराण पौराणिक कथा आहे आपण ऐकली असेल आणि ही कथा आपल्याला उंबराच्या झाडाचं महत्त्व स्पष्ट करते ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा या झाडाला संबंध शुक्रग्रहाशी आहे जो शुक्रग्रह आपल्याला धन दौलत देतो आणि हाच शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय आपण करू शकतो कारण शुक्र बलवान झाला तर आपली आर्थिक स्थिती नक्कीच मजबूत होते असं मानलं जातं की उमराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो त्याचबरोबर पैशाशी संबंधित समस्याही दूर होतात आता तुमच्या घराच्या आसपास कुठे उंबराचं झाड नसेल आणि तुम्हाला रोज पाणी घालायला जमत नसेल तर कमीत कमी येत्या औदुंबर जयंतीला तरी उमराचं झाड शोधा आणि त्याला पाणी घाला त्या झाडाखाली एक छोटासा दिवा लावा वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐश्वर्य आरामाचा ग्रह आहे म्हणून म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीत शुक्र मजबूत त्याच्या स्थितीत त्याला धन आणि ऐश्वर्याची कमतरता कधीच भासत नाही पण ज्याच्या कुंडलीतील शुक्रच कमकुवत असतो दारिद्र्य त्याची पाठ कधीच सोडत नाही आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते आणि म्हणूनच हा शुक्र ग्रहाचं पाठबळ मिळावं म्हणून उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या हवनामध्ये हो समिधा म्हणून अर्पण करतात ओम शम शुक्राय नम या मंत्राचा जप करत उमराच्या काड्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्र बलवान होतो सुद्धा या झाडाची पूजा नक्की करावी आता बघूया समृद्धीसाठी काय उपाय करता येतील शक्य असल्यास रोज नाही तर दर गुरुवारी किंवा कमीत कमी येत्या औदुंबर पंचमीला तरी तुम्ही औदुंबराला पाणी घाला प्रदक्षिणा घाला या झाडाखाली बसून चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा घरात सुखशांती कायम राहते ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाहात अडथळे येत असतील किंवा जामीन आणि संपत्ती संबंधात काही वाद असेल समस्या असतील तर त्यासाठी सुद्धा एक उपाय तुम्ही करू शकता कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घाला आणि तिथली थोडीशी माती आणून आपल्या घराच्या कुंडीत टाका आता जर काही मानसिक त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही उमराच्या झाडाचा एक उपाय करू शकता रोज सकाळी अर्धा तास उमराच्या पारावर चिंतन नामस्मरण करा महिनाभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचं दिसेल त्यात मात्र सातत्य राहायला हवं एक दिवस खाडा एक दिवस केलं एक दिवस नाही केलं असं चालणार नाही उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो दुपारच्या वेळी थंड सावली मिळते आरोग्याच्या दृष्टीने उंबर अत्यंत गुणकारी असल्याने त्याचं सानिध्य सर्वार्थाने चांगलं आहे मग मित्रांनो येत्या उदुंबर पंचमीला यातला एकतरी उपाय नक्कीच करून बघा बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त मित्रांनो माहिती आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा समोरील बेल ऐकून दाबायलाही विसरू नका हाय बटनही दाबा सोबतच व्हिडिओला एक लाईक करा धन्यवाद